akola शहरातील प्रभाग क्रमांक 2 मध्ये नागरिक दलितेतर वस्ती सुधार योजना निधी 2022-23 अंतर्गत करण्यात आलेल्या निकृष्ट दर्जाच्या विकास कामांमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप काँग्रेसच्या माजी नगरसेविका चांदणी रवी शिंदे यांनी केला आहे. शहरात अनेक विकास कामे प्रलंबित असून ते तात्काळ मंजूर करण्याची मागणीही त्यांनी आयुक्तांना दिलेल्या निवेदनात केली आहे. प्रभाग क्रमांक 2 मध्ये नागरी दलित वस्ती सुधार योजना निधी 2022-23 अंतर्गत निकृष्ट दर्जाची विकास कामे करण्यात आली असून या कामांमध्ये संबंधित कंत्राटदारानं भ्रष्टाचार केल्याचा आरोप माजी नगरसेविका चांदणी शिंदे यांनी केला आहे. निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या कंत्राटदारावर आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी वेळोवेळी निवेदने सादर करण्यात आली, मात्र अद्यापपर्यंत कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. तसेच प्रभाग क्रमांक 2 मधील प्रस्तावित विकास कामांना तात्काळ मंजुरी देऊन विकास निधी उपलब्ध करून देण्याची मागणीही निवेदनातून करण्यात आली आहे.
आम्ही इथे महानगरपालिकेमध्ये शंकरनगरमधील महिला इथे जमलेले आहोत. आम्ही आमची तक्रार घेऊन इथे आलेलो आहोत. आमच्या पाठीमागे जी गटार आहे ती नव्याने बनवून देण्यात यावी यासाठी आम्ही इथे जमलेले आहोत. तर आम्ही सध्या आता आयुक्तालय मॅडमला भेटायला आलेलो आहोत आणि त्यांना आम्ही आमच्या समस्या सांगितलेल्या आहेत. त्या अतिशय गंभीर आहेत की त्या गटारीमध्ये आमच्या गटारीचं पाणी आमच्या घरांमध्ये येत आहे, त्यामुळे आमचे बाथरूम ब्लॉक झाले, आमचे संडास ब्लॉक झाले, आमच्या मुलांना डेंग्यू व्हायला लागलेले आहेत, तिथे जनावरे मरत आहेत, अशा अनेक समस्या आमच्या आहेत. त्यामुळे आम्ही आग्रहाची विनंती करायला आलेलो आहोत की आम्हाला तिथे नव्याने गटार तयार करून देण्यात यावी, अन्यथा आम्ही आमच्या सगळ्या बाया मिळून जर हे काम त्यांनी तातडीने जर केलं नाही तर आम्ही उपोषणाला देखील इथे बसू. तर ही आमचं निवेदन आहे, आमची आग्रहाची विनंती आहे की यांनी सगळ्यांनी जातीने लक्ष घालावे आणि आम्हाला तिथे नवीन गटार तयार करून देण्यात यावी, ही आग्रहाची विनंती गरज आहे. प्लीज यामध्ये तुम्ही लक्ष द्या, हीच विनंती.